घोडबंदरवरील हिरानंदानी, ब्रह्मांड, पातलीपाडा, डोंगरीपाडा, ऋतू इस्टेट, रिजन्सी हाईट्स, दोस्ती या परिसरातील नागरिकांना त्यांच्या सोसायटीचा घनकचरा न उचलल्यामुळे दुर्गंधीला सामोरं जावं लागत आहे. समस्त नागरिकांनी आपली समस्या या ठिकाणी मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्याकडे मांडली. मनसेचे ठाणे शहर अध्यक्ष रवींद्र मोरे यांच्या नेतृत्वाखाली आज ठाणे महानगरपालिकेचे आयुक्त सौरभ राव यांची भेट घेण्यात आली. ठाणे महानगरपालिका आयुक्तांसमोर हिरानंदानीचे मधु मेनन, त्याचबरोबर ब्रह्मांड असोसिएशनचे रत्नदीप नायर, ऋतू इस्टेटचे कन्नूभाई पटेल, रिजन्सीचे अभय पारकर, सिद्धेश हर्डीकर, वैभव राणे, देबीस चक्रवर्ती तसेच अनेक नागरिक या ठिकाणी उपस्थित होते. या नागरिकांनी आपल्या समस्यांसंदर्भातलं निवेदन आयुक्त यांना दिलं आहे. तसेच घोडबंदरवासियांना या त्रासातून मुक्त करा अशी मागणी देखील या समस्त नागरिकांनी आयुक्त सौरभ राव यांच्याकडे केली आहे. तर येत्या आठवडाभरामध्येच मी हा प्रश्न सोडवतो असं आश्वासन यावेळी आयुक्तांनी नागरिकांना दिले आहे.
नमस्कार, मी रवींद्र मोरे, मनसे ठाणे शहर अध्यक्ष. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, तुमच्या सर्व चॅनेलच्या माध्यमातून सगळीकडे पूर्ण ठाणे काय महाराष्ट्रभर झालेला आहे की घोडबंदर जो पट्टा आहे तिथे गेले कित्येक महिने कचराच उचलला जात नाही आहे. जे एम कुमार म्हणून आहेत त्यांच्या गाड्या नादू म्हणजे गाड्या बरोबर नाही आहेत, गाड्या बंद पडत आहेत. इथे त्या कामगारांनी आंदोलन देखील केलं होतं आणि त्याचा त्रास या घोडबंदरवासियांना होतो. इथे हिरानंदानी जे का मंडळी आहे, ब्रह्मांड असोसिएशनचे अध्यक्ष आहेत, इथे रिजन्सी हाईट्स आहे, दोस्ती आहे, बरेचसे म्हणजे तो जो पट्टा आहे त्याच्यातले हे प्रत्येक प्रतिनिधी इथे आलेले आहेत की तो जो घाणीचा त्रास आहे, एक एक आठवडा तिथे कचरा पडतो, कचरा काही प्लास्टिकमध्ये आहे, काही त्या डस्टबिनमध्ये आहे. त्याची या पावसामुळे एवढी दुर्गंधी सुटलेली आहे की शाळेतल्या मुलांना त्याचा नाहक त्रास आहे, तिथे राहणाऱ्या नागरिकांना त्रास आहे आणि याकडे नगरपालिकेचं लक्ष असावं म्हणून आम्ही आज हे सगळी मंडळी आलेली आहे. आम्हाला आयुक्तांनी पॉझिटिव्ह आम्हाला त्यांनी सांगितलेलं आहे की 2 दिवसात आम्ही करतो, परंतु या लेटरमध्ये मी त्यांना दिलेलं आहे, तुम्ही जो ते सांगता मी 2 ना एक आठवड्याचा मुदत देतोय, जर एक आठवड्यात हा जर कचरा उचलला गेला नाही तर घोडबंदरचा संपूर्ण कचरा उचलून मी हे गेटवर टाकेन, एवढं मात्र या क्षणी मी सांगतो.
ब्रह्मांड में 42 का ऊपर सोसाइटीज़ है, हाउसिंग सोसाइटीज़ है, सब मिडिल क्लास लोग रहते हैं वहाँ पर, ऑल are tax payers. तो ये जो अभी बीच में जो आपने पूछा कि ये जो कभी ट्रक का ब्रेकडाउन होता है, ये सब होता है बारिश में, क्या नॉर्मली भी होता है, बट ये जो हो रहा है वो चीज़ के लिए 2-2.5 महीने रुकना नहीं पड़ता है. ये हम लोग 2-2.5 महीने से रुका है, उसके बाद अभी पब्लिक रास्ते पर आने का टाइम आ गया एक्चुअली बोले तो, क्योंकि हमारे घर का कचरा जो हमारी हाउसकीपिंग का लोग नीचे उतारता है, वहाँ से उठाने के लिए हमारे गेट से जो हमारी संविधान में लिखा हुआ है, हमारे गेट से आगे तक लेके जाने का काम म्यूनसिपल कॉरपोरेशन का होता है, वो नहीं हो रहा है. ये कोई ब्रेकडाउन की वजह से नहीं हो रहा है. हमारे उधर ऐसा खबर आ रहा है कभी 50% लोग स्ट्राइक पर गया हुआ है या डंपिंग ग्राउंड एकदम भर गया है, उधर जगह नहीं है. ये सब प्रॉब्लम के लिए अगर हम टैक्स भरने के बाद भी हम जवाब दें लोगों को, वो सही नहीं होगा. फिर म्यूनसिपल कॉरपोरेशन का काम अगर ये कुछ अगर कॉरपोरेशन नहीं करते फिर हम उनको टैक्स क्यों भरें?
हम यहाँ के जो प्रतिनिधि को चुन के क्यों दे, ये आम लोग ये सवाल करता है।
रिजन्सी हाईट्समध्ये आमचे 320 फ्लॅट्स आहेत. 5-5 दिवस कचरा उचलत नाही आहेत, त्यामुळे आम्हाला खूप नाहक त्रास होतो इथे. आता मोरे साहेबांच्या मदतीने आम्ही आमचे कंप्लेंट्स कमिशनर साहेबांकडे दिले आहेत, तर लवकरात लवकर कारवाई होईल अशी अपेक्षा आहे.
सर, हमारा तो यहाँ पे 180 बिल्डिंग्स है।
180 बिल्डिंग हमारा है और हफ्ते में एक बार आ रहा है, एक गाड़ी आ रहा है। सब कचरा पूरा 50% बिल्डिंग का कचरा पूरा रोड में पड़ा है और इसके वजह से वो कुत्ता आ जाता है, उसको पूरा खराब कर देता है। इतना फैला हुआ है। बहुत सारे हमारा नियर बाई हिरानंदानी हॉस्पिटल भी फुल है, आज सब बीमार है। तो इसका कोई तो हमने कमिश्नर साहब को मिलाया, अभी मोरे साहब ने जो इनिशिएटिव लिया तो हम कमिश्नर साहब को मिला और कमिश्नर साहब बोला कि 2 दिन दे दो, हम इसको रेगुलराइज कर देंगे।